आपण आवळ्याचं जाम बनवतो, त्यासाठी मी 1 किलो आवळे घेतले, चांगले स्वच्छ धुवून घेतले. आपण ह्या भांड्यात स्टीम करून घेणार आहोत. हे आवळे मी सर्व यावर ठेवते. आता यावर मी झाकण ठेवते आणि हे स्टीम करून घेते 15 मिनिटं. आता आवळा आपला चांगला स्टीम झाला आहे, मी काढून घेते आणि थंड करून घेते. तर यातल्या बिया काढून घेते मी बघा. अशा सर्व मी काढून घेते. सर्व बिया काढल्यात मी, मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि फिरवून घेते. गॅसवर मी पॅन ठेवला आहे बघा. आता हे वाटलेलं आवळ्याचं मिश्रण याच्यामध्ये टाकते, असं मिक्स करून घेते. असं 5 मिनटं मी चांगलं परतून घेतलं याला. आता ह्याच वाटीने 2 वाटी गूळ घेतला आहे मी आणि तो गूळ पण याच्यात टाकते, विदाऊट केमिकलचा गूळ आहे. आणि चांगला असा मिक्स करून घेते. ह्याच वाटीने मी 2.5 वाटी गूळ घातला, परत अर्धी वाटी घातला. आता 2 दालचिनीचे तुकडे टाकते, थोडंसं मीठ टाकते बघा. आणि वेलचीची पूड घालते आणि मिक्स करून घेते सर्व. असं मी सतत 5 ते 7 मिनटं सतत फिरवत राहिली. हे बघा, आता हा आपला जाम झाला. आता मी गॅस बंद करते आणि खाली उतरून घेते. तर थंड झाला, ह्या बरणीमध्ये मी भरून ठेवते. बाऊल आहे काचेचं, त्याच्यामध्ये मी सर्व असं भरून ठेवते. सर्व जाम मी या बरणी याच्यामध्ये बाऊलमध्ये काढून घेतला. आता मी झाकण लावते आणि ठेवून देते. बघा, हा जाम आपल्याला चपातीसोबत पण आपण खाऊ शकतो, ब्रेडला लावून खाऊ शकतो. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.